आवाज जनमताचा, समस्या तुमची, साथ आमची. भूमिपुत्र फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विनोद नाठे तसेच जनता मालक या पक्षाचे अध्यक्ष जितेंद्र भावे हे आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेवर होणारा अन्याय, अत्याचार आणि सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून जनतेची होणारी पळवणूक तसेच बोकाळलेला भ्रष्टाचार आणि शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावर नेहमी आवाज उठवत असतात. असंच नाशिकमधील एका आदिवासी तरुणाला झालेल्या मारहाण प्रकरणी विचारणा करण्यासाठी गेले असताना एस पी साहेबांचा नंबर देखील मिळू शकत नाही, ही मोठी शोकांतिका म्हणावी लागेल. जनतेने जनतेच्या हितासाठी चालवले जाणारे राज्य म्हणजे लोकशाही. किंबहुना या सरकारी अधिकाऱ्यांना लोकशाहीचा व्याख्येचा विसर पडलेला दिसतो आहे. आमच्या चॅनलच्या माध्यमातून श्री विनोद नाठे सर आणि जितेंद्र भावे सरांच्या कार्याला आदरपूर्वक सल्यूट. मुख्य संपादक सतीश नलावडे, NEWS eighteen JANMAT, Nashik.
अं, Bhave sir आहे.
पंच्याण्णव एकशे पंधरा.
आम्ही सगळे या ठिकाणी फक्त त्या आदिवासी बांधवांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला.
हा विषय हा आहे की सगळी संदिग्धता का आहे? पहिली गोष्ट, प्रत्येक गावात दोन नंबरचा धंदा का आहे? जर यांच्या रेड पडतात तर त्या जर खऱ्या खुऱ्या असतील तर दोन नंबरचे धंदे का चालू राहतात? दोन नंबरचे हातभट्टीचे धंदे सर्रास सर्वत्र चालतात आणि ते हातभट्टी दारू माफिया हे पूर्ण गावावर त्यांचा अंमल असतो, पूर्ण गाव त्यांच्या दहशतीखाली वावरत असतं. तर मग ही एवढी इमारत आमची अब्जावधी रुपयांची, याच्यामध्ये त्यांच्यातल्या खुर्च्या पन्नास पन्नास हजाराच्या, टेबल चाळीस चाळीस हजाराचे, त्यांच्या समोरच्या खुर्च्या पंधरा पंधरा हजाराच्या, या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरचा आम आम्हाला फायदा काय होतो? राज्य उत्पादन शुल्क विभाग असून नसल्यासारखं आहे, अशी परिस्थिती आहे, याची आम्हाला लाज वाटते.
लाज वाटते.
मेन मेन आकार सोडून द्यायचा आणि गरीब बांधवांना अडकवत बसायचं.
हा,
आता त्या भावानी सांगितलं की अं, लाकडं गोळा करायला गेला होता तो माणूस, ही, अं, त्याच्या स्कूटीवरती होता. स्कूटीवरती असल्यानंतर त्या पोलिसांनी त्याला पकडलं, अक्षरशः खूप मारलं त्याला आणि त्याच्या भावाला, आणि त्याच्यानंतर त्यांना इथं आणण्यात आलं. आता इथं आणल्यानंतर त्यांना तिथं ठेवलं होतं, त्यांची गाडी जप्त केली होती, सगळं केलं होतं. पण आता जेव्हा आम्ही इथं आलो तर ते म्हणतात सोडून दिलं. मग जर सोडून दिलं तर मग त्यांना पकडून का बरं आणलं होतं? गुन्हे कोणते दाखल झाले? गुन्हे दाखल झाले, चला आपण असंही समजू की बाबा त्याची चुकी असेल किंवा काय, तर मारहाण मारहाण करण्याचा अधिकार एवढा अमानुषपणे कोणी दिला? तो बिचारा एवढा एकदम गरीब, एवढा रडत होता की अक्षरशः त्या डोळ्यातून पाणी मावता मावेना. मग हे कुठेतरी थांबलं पाहिजे, म्हणून आज आम्ही तिघं इथं आलेलो आहे. आता प्रॉपरली आम्ही बाकीच्या गोष्टींचा तपास करू, कायदेशीर ज्या गोष्टी असतील संबंधित पोलिसावरती पण गुन्हा कसा दाखल करायचा किंवा काय याची पूर्ण प्रोसेस आपण करूया. आणि बाकी त्या बांधवाला तर आता सोडून दिलेलं आहे, बाकी आता पुढचं बघू आपण काय करतील काय.
राज्य
अपेक्षा अशी आहे याच्यामध्ये आम्हाला स्वच्छ कारभार पाहिजे, पारदर्शक प्रामाणिक कारभार पाहिजे. म्हणजे मग या अशा पद्धतीचे अमानुष मारहाण वगैरे झाल्यावर आहे ना, आम्ही तुम्हाला विचारायला येण्याचा काही संबंध येत नाही. पण आम्हाला रिझल्ट दिसत नाही ना पूर्ण जिल्हाभर. आता तुमचं हे जर प्रादेशिक तुमचं जर हे जर विभागीय कार्यालय असेल ना तर नाशिक नगर, धुळे, जळगाव, नंदुरबार दोन नंबरची दारू बिनधास्त सगळ्या सगळ्या गावांमध्ये पाडली जाते, विकली जाते. कोण म्हणतं नाही होत. आणि सगळ्या गावांमध्ये यांची ना दहशत आहे. म्हणून तुमच्यावर विश्वास नाही, म्हणून तुमची विश्वासार्हता संपलेली आहे, म्हणून आमचा ऑब्जेक्शन आहे. तर हा सगळा कारभार तुम्ही जर स्वच्छ सरळ केला तर कोणाची हिंमत नाही तुम्हाला येऊन सांगायची. आणि मारा मारहाण करायचा अधिकार राज्य उत्पादन शुल्क विभागातल्या कॉन्स्टेबलला, पी एस आयला कोणालाच नाही.
छोटा विभागाला ना
पण याचा गैरफायदा घेऊन कुणी तुमचे दारू भट्टी माफिया जे आहेत ते जर घेत असतील तर त्यांना जरूर पडी पडली पाहिजे, त्याच्याबद्दल वाद नाही. पण जे निर्दोष आहेत आणि गरीबाला धनाधन कुठून काढता तुम्ही, आणि तोच जर दारू माफिया जर मोठा असेल, आका असेल तर सगळेजण त्यांच्या पुढं लीन दिन लाचार होतात, नतमस्तक होतात.
गरीबाला एकदम नतमस्तक होता. येस
तर याची आम्हाला लाज वाटते.
मी या माध्यमातून राज्य उत्पादन शुल्क विभागाचे एस पी साहेबांना माझी या माध्यमातून विनंती आहे, सदर प्रकारात चौकशी करून आणि ज्या तुमच्या कॉन्स्टेबलांनी अमानुषपणे त्यांना त्या निष्पाप लोकांना मारहाण केली त्यांच्यावर कडक लगेच त्वरित निलंबनाची कारवाई करा आणि परत अशी घटना घडू नये याची खबरदारी घ्यावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.